नमस्कार, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्व स्वागत आहे आणि आपण आहोत आता चौका लाडसावंगी रोडवरती. मित्रांनो, एक सहा महिन्यापूर्वी ह्या रोडचं काम करण्यात आलेलं आहे आणि पूर्ण काही शंभर टक्के काम झालेलं नाही आहे. आणि या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचं रोड करण्यात आलेला आहे, म्हणजे जवळजवळ श पन्नास फुटाचा. आणि ह्या ठिकाणी आता बघा दोन्ही कुणबी, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी पूर्ण माताड म्हणजे नाला आहे आणि माती टाकलेली आणि पलीकुणी नालाच आहे. तर गाडी जाण्यासाठी म्हणजे फोर व्हीलरही गाडी आणि टू व्हीलरही गाडी जाण्यासाठी अडचण येते. म्हणजे शासनाचं एक धोरण आहे मला वाटतं की पाणी अडवा पाणी जिरवा, ते पण रोडवरती. म्हणजे रोडवरती पाणी चांगलं जिरत असं शासनाचं म्हणणं आहे, असं तरी वाटतं आम्हाला. बघा ना, हे बघा आता या ठिकाणी जर जास्त पाणी झालं आणि रात्री जर चुकून उकून कोणी माणूस आला तर तो पडल्याशिवाय राहणार नाही. ह्या असे रस्ते बांधकाम केल्यावर कसं व्हायचं? समोर वाडा आहे, या साईडकून नाला आहे, म्हणजे दोन्ही साईडकून पाणी जाण्यासाठी जागा आहे, पण याला मात्र नाल्याही नाही केल्या रोडच्या आणि पाणी जाण्यासाठी जागाही नाही ठेवलेली. म्हणजे अशा स्थितीत आणि एम एस आर डीचं एक काम आहे र सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि सरकारी कर्मचारी बांधकाम विभागाचे अधिकारी झोपेत असते, कारण कंत्राटदार आपलं काम करतो, पैसा खातो किंवा पैसा घेऊन जातो आणि नामनिराळा होतो. म्हणजे या ठिकाणी आता फूट दीड फूट पाणी आणि अजून चांगला पाऊस जर झाला झाला तर हे पाण्याचं रूपांतर म्हणजे दोन तीन फुटात होईल आणि गाड्या गाड्या ब गाड्या जाणं येणं बंद होईल. म्हणजे अशा पद्धतीने रोडवरती पाणी अडवा पाणी जिरवा हे सिस्टम चालू आहे. लाडसावंगी चौका रोड आणि हे शेलूद पाटीजवळची घटना आहे. हे पूल म्हणजे या साईडला भोगलवाडीचा रस्ता आहे पुढे आणि पुढे इकडे शेलूदकडे जाणारा मार्ग. तर अशा पद्धतीने बघा गाड्या चाललेल्या आहे. चला.